हॅलो, हाय मंडळी, मी आहे अर्चना. अर्चना व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत मी करते. तर मंडळी, आता हा जो जो व्हिडिओ आहे रस्त्याने जातानाचा, तर आज आम्ही सहज आम्हाला एका कार्यक्रमाला जायचं होतं आणि मग कार्यक्रमाला जाता जाता कार्यक्रम हा डोंगरगणला होता आणि मग म्हटलं चला आपण थोडंसं फिरून पण येऊ. मग हा जातानाच हे रस्त्याला इतकं छान वातावरण होतं, आभाळ आलेलं होतं, पाऊस पडायचं वातावरण झालं होतं. मग म्हटलं चला आपण थोडंसं फिरू. मग आम्ही तो कार्यक्रम अटेंड केला आणि त्याच्यानंतर तिथेच बाहेर एक मंदिर होतं. आता श्रावणातला सोमवार चालू आहे, म्हणजे श्रावण सोमवार आणि शनिवार. मग आम्ही निघालो होतो तिथं दर्शनाला थोडंसं. मग तिथं दर्शनाला तिथं खाली महादेवाचं मंदिर आहे, खूप प्रसिद्ध आहे ते मंदिर आणि खूप छान आहे. तिथे गेल्यावर खूप प्रसन्न वाटतं आपल्याला. इतकं सुंदर मंदिर होतं आणि खाली उतरायला आहे ना अशा दुर्मिळ अशा पायऱ्या होत्या तिथं. तुम्हाला दाखवते पुढं, काही व्हिडिओ असे मागं पुढं होत असतील तर त्यासाठी माफ करा. आणि मग हे बघा अशा पायऱ्या आहे, एक जुन्या काळातल्या, मला वाटतं ते इंग्रजांच्या काळातल्याच असू शकतात, कारण खूप हे दगडी काम खूप जुनं काम आहे. आणि मग खाली उतरल्यानंतर खाली सपाट जागा आहे आणि मग हळूहळू आम्ही चाललो होतो. चालल्यानंतर मग इथे एक सुरुवातीलाच एक छोटासा कुंड लागतो. अशी मान्यता आहे की त्या कुंडात जर पैसे टाकले तर आपली इच्छा पूर्ण होते. आम्ही खूप जणांनी ट्राय केलं पण आमचा ते सिक्का त्याच्यामध्ये गेलाच नाही. मग आम्ही थोडंसं तिथं बाहेर फिरलो. असं म्हणतात की तिथे ना जेव्हा राम आणि सीता वनवासाला आले होते तर तिथं पाण्याची कोणतीच सोय नव्हती आणि त्या ठिकाणी रामाने बाण मारून पाणी काढलेलं आहे. म्हणजे तिथं पावसाळ्यात खूप पाणी असतं, धबधबे ते वाहतात. इथून खाली यायला खूप अशा पायऱ्या खूप हे आहे. आणि इथं सुरुवातीलाच याचं मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे, नाही सॉरी, रामजींचं मंदिर आहे इथं. मला आधी वाटलं हनुमानच आहे काय, पण रामजींचं मंदिर आहे. आणि ह्या कुंडात आम्ही इतके सिक्के टाकले पण कोणाचंच गेलं नाही, कारण ते पाणी ना इतकं शांत होतं आणि ते जातच नाही. आपण किती पण ट्राय करा, एखाद्याचाच लकीली जाऊ शकतो. खूप ट्राय केला आम्ही सगळ्यांनी, जवळजवळ 10 कॉईन होते तेवढे 10 कॉईन पण संपवले. आणि मग आमच्यासोबत अजून एक मुलगा होता, त्याला टाकायचं होतं म्हणून आम्ही थांबलो होतो. आणि त्याच्यानंतर मग आम्ही तिथंच नाही का याच्यासाठी तिथं व्हिडिओ काढू देत नव्हते, पण आम्ही तरी पण थोडासा वेळ काढला. तिथे खूप गर्दी होती, तिथं अभिषेक पण चालू होता. आणि मग आम्ही तिथे दर्शन वगैरे घेतले आणि मग निघालो. एका तर मुलांच्या शाळेची सहल पण आली, ती मुलं जेवण करीत होते आणि मी व्हिडिओ काढत होते, ते माझ्याकडे बघत होते आणि खूप छान वाटत होतं ते. बघा, मराठी शाळेतली मुलं होते.
आणि दर्शन वगैरे घेतले आणि तिथे बाहेरच हे नंदीदीपाचं दर्शन घेतलं. आणि मग निघालो आम्ही. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तिथं राम सीता वनवासाच्या दरम्यान आले होते, मग म्हणून तिथे हे केलं. आणि हे थोडंसं बाहेरचं तुम्हाला दाखवते. खूप मोठं पटांगण आहे, बसायला पण ऐसपैस जागा आहे. इथे श्रावण महिन्यातलं सोमवारी आणि शनिवारी खूप गर्दी असते, पण आम्ही शुक्रवारी गेलो होतो म्हणे थोडीशी कमी प्रमाणात गर्दी होती. आणि तिथे पण जत्रा पण भरती आहे, म्हणजे श्रावणात तिथं जत्राच असती. आम्ही जेव्हा गेलो तिथं जत्राच होती, पण जत्रा ही संध्याकाळची भरती, म्हणजे असे पाळणे वगैरे आलेले होते आणि पाळणे वगैरे आलेले होते. तिथं खूप लोक हे होते, गाडी पार्किंगची सुविधा आहे. तुम्हाला जर कधी जायचा जर योग आला तर खरंच जा फिरायच्या दृष्टीने. आणि खूप छान ठिकाण आहे. खूप हे आता थोडंसं कोरडं कोरडं तुम्हाला दिसत असेल, पण पावसाळ्यात ह्या भागात खूप पाणी, खूप धबधबे आणि खूप असं हिरवागार परिसर दिसतो. तुम्हाला जर कधी योग आला तर अवश्य जा. तुम्ही जर कधी ह्या नगर भागाकडे आले तर अवश्य तुम्ही जा. खूप छान मंदिर आहे, खूप लांब लांबचे लोक तिथे येतात दर्शनाला आणि खूप बसण्यासाठी पण ऐसपैस जागा आहे. आणि हे मंदिर एकच आहे, पण इथं पुढं एक मंदिर आहे आणि इथे अभिषेक पण केले जातात. तुम्हाला एका साईडला दिसत असेल की इथं फोटो वगैरे काढू देत नाही, पण आम्ही थोडंसं शूट केलं आणि मग निघालो आम्ही इकडे जिथे रामांनी बाण मारला होता ते बघायला निघालो होतो. पण काय झालं की हा रस्ता आहे ना, याच्यामुळे थोडासा पावसाळ्यामध्ये जास्त तिथं धोकादायक होतो, म्हणून तो थोडंसं पुढं जाण्यात मनाई केलेली आहे. मग आम्ही थोडंसं मागंच आलो आणि मग निघालो. इथं थोडेसे फोटोशूट वगैरे केले. इथे ज्या पायऱ्या दिसत आहेत तुम्हाला डाव्या साईडला, जेव्हा वरतून धबधब्याचं पाणी येतं तेव्हा ह्या पायऱ्या पण पूर्ण पावसाने पाण्याने भरून जातात. इकडे सगळीकडे पाणी साचलेलं असतं, त्याच्यामुळे हे नाही आता तुम्हाला कोरडं कोरडं दिसत असेल, पण पावसाळ्यात खूप छान वाटतं. आणि ह्या मुली माझ्याकडे सारख्याच व्हिडिओमध्ये बघत होत्या. मग निघालो आम्ही, निघालो आणि आम्हाला घाट लागतो, घाट लागतो आणि घाट उतरताना गाडी एकदम स्लो करावी लागते, कारण म्हणजे काय झालं की आम्ही मोठी गाडी घेणार होतो, पण थोडंसं वातावरण पावसाचं झालं, मग आम्ही छोट्याच गाडीवर निघालो. आणि त्याच्यानंतर मग आम्ही रेल्वेच्या गेटमध्ये, वांबोरीमध्ये रेल्वेच्या गेटमध्ये गुंतलो आणि वातावरण चांगलं होतं आणि मग ती रेल्वे येत होती, मग रेल्वेचं पण शूट केलं आणि तुम्हाला दाखवलं. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ती जी रेल्वे ना, ते रेल्वेवर आहे ना, आता कुंभमेळा झाला का, त्या कुंभमेळ्याचं असं चित्र वगैरे काढलं होतं आणि इतक्या जवळून ती रेल्वे बघितली ना मी का तिचं ते एकदम भारी, मला एकदम असं युनिक काहीतरी असं वाटलं मला ते, म्हणून मी ते शूट केलं.
आणि बराच वेळ, कारण म्हणजे सध्याला रेल्वेची इकडं कामं पण चालू आहे ना, तर मग त्याच्यामुळे मग खूप वेळ आम्हाला थांबावं लागलं. मग मी ते रेल्वेचं पण शूट केलं आणि अशा पद्धतीने मग आम्ही आता घराचा रस्ता धरला, कारण घरी मुलं शाळेतून येणार होते. तुम्हाला शेवट एंडला मी जे फोटो काढलेले ते फोटो मी ॲड करते आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर खरंच त्या भागाला जायचं असेल तर डोंगरगणला नक्की जा. धन्यवाद. बाय बाय. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत.